ओम साईराम.
अहो किती उशीर.
अहो आमच्या हातात बघा की आमच्या आई साहेबांनी मला दळण टाकायला पाठवलं होतं. जरा पकडा ना हा डबा, तिथपर्यंत चालत जाऊ आपण, दळण टाकायचंय. चला.
ओ ओ किती जड आहे हे.
अहो मॅडम तुम्हाला पाचशे रुपये देतो, थोडंसं चालायचंय.
अहो तुम्ही येडे आहात का? पाचशे रुपयासाठी मी एवढं चालत जाणार आहे असं वाटतं तुम्हाला?
का नाही? जेव्हा आपण Kedarnath ला गेलो होतो तेव्हा तुमचं वजन घेऊन तो खेचर वर चढत होता आणि मध्येच त्याला दम लागला तर तो खाली बसला होता. तर तुम्ही त्या खेचरच्या मालकाला काय म्हटला, अहो याला उठवा, आम्हाला उशीर झालाय, हवं तर पाचशे रुपये एक्स्ट्रा घ्या. त्या पाचशे रुपयासाठी त्या मालकाने त्या खेचरला बत्तीस काट्यांचे फटके मारले. का? त्यांना जीव नाहीये, त्यांना नाही दम लागत. बरं ते जाऊ द्या, तुमचं Kedarnath ला जायचं स्वप्न होतं ते तुम्ही खर्च करून पूर्ण केलं, पण तुम्ही घराजवळच्या मंदिरात कधी जाताना दिसले नाहीत का? म्हणे तिकडे वादी आहेत, माउंटन आहे, बर्फ आहे आणि इकडे फक्त जनरल स्टोअरची दुकानं. तुम्हाला फक्त दिखावा करायचा आहे, श्रद्धा वगैरे काही नाहीये तुमच्याकडे. अजून एक गोष्ट सांगतो, काही लोक तर Kedarnath ला असं पोज देऊन फोटो काढायला जातात, रील्स बनवतात. अहो एकाला तर मी तिथं प्रपोज करताना बघितला होता, पण यांना घरी पूजा करायला सांगितली तर जीवावर येतं. ही कसली श्रद्धा आहे? शो ऑफ करणं म्हणतात त्याला. इंस्टाग्रामवरती फक्त फ्लेक्स करत असतात. तुम्हाला जायचं असेल ना Kedarnath ला तर जावा, चांगलीच गोष्ट आहे, पण चालत जावा, त्या मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका आणि फालतूचा फ्लेक्स तर अजिबात करू नका, श्रद्धेने जावा. चला येऊ का?
अहो मी घेते.
अहो दमलेत ना तुम्ही, जड येते खूप.
मी नाही नाही मी मी घेते मी घेते.
अहो घाबरले वाटतं तुम्ही. अहो आपण असंच आहे माहिती ना, मग कसं नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक कसं.
झापूक झुपूक झापूक झुपूक.
हा चला येऊ का? ओम साईराम.